हाय फ्रेंड्स, आ हा व्हिडिओ आहे आपल्या वंशूचा, म्हणजेच ती लहानपणा प लहानपणी काय काय मस्ती वगैरे झाली. आता झाली ती एक वर्षाची, पण तरी म्हटलं फोटोज वगैरे होते ती जे आपल्याकडे ज- जमा केलेले, त्यामुळे मग म्हटलं एक छानसा यूट्यूबला व्हिडिओज टाकू वंशूचा. आणि तसं सगळ्यात पहिले ज्या आजींसोबत फोटो होता ते त्या आजींनी तिला कं कंटिन्यू सव्वा महिना आंघोळ घातली होती. त्याच्यानंतरचे ते बेल्ट आम्ही तिच्यासाठी नवीन नवीन आणले होते, ती खूप छोटी होती, तिचं जाळं पण नव्हतं काढलं तेव्हाचे ते बेल्टचे फोटो आहेत. त्याच्यानंतर ही पालती, ती फर्स्ट टाईम पालती पडून स्वतः झोपली होती, म्हणजे पूर्णपणे गाढ झोपून गेलती ती. आणि आम्ही झोपेत, मी एवढी झोपेत होती की मला माहिती पण नाही कधी झोपेतच पालती पडली. थांबा थांबा सोडा,
बाच
थांबा नका थांबा,
बाच बाच आता.
रिॲक्शन येऊ द्या तिचं.
हां, अजून करायचं आहे? आता नाही करणार. बाच. बरं बरं, थांब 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 थांब.
थांबा थांबा.
बाच आता बाच. बरं करू. बरं, थांब थांब.
आणि मागचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असेल की ती कशी पायावर फुंकर मारण्यासाठी एक्सायटेड व्हायची किंवा कशी हे करायची. हे ती अशीच आपोआप खेळता खेळता ती स्वतःच झोपून गेलती आणि गरमी भरपूर होती म्हणून मग मी तिला शर्ट वगैरे काही घातलं नव्हतं आणि ती खेळता खेळता स्वतःहून झोपून. आणि इथे तर तिचे बाबा त्या प्लास्टिकच्या पिशवीला फुगा करून हे करायचे, फोडायचे आणि ती एक कधी कधी खेळायची आणि कधी कधी घा दचकायची त्या गोष्टींना. पण अशाच काहीच काही छान गोड आठवणीत की त्या एक लाँग व्हिडिओ करून मी म्हटलं की तिच्या आठवणी म्हणून आपण यूट्यूबला टाकाव्या, म्हणून मग हा असा लाँग व्हिडिओची प्रोसेस सध्या चालू आहे किंवा तिच्यासाठी असे लाँग व्हिडिओ करते आहे की फो मोबाईलमध्ये फोटोज कसे डिलीट होऊन जातात किंवा कधी मोबाईलला काय होऊन जातं, त्यामुळे मग म्हटलं असंच काही ना काही तिच्या छानशा गोड गोड आठवणी जपायच्या, लाँग लाँग व्हिडिओ करायचे आणि ते यूट्यूबला टाकायचे.
आणि आठवणी पण तिच्या लाईफ टाईम राहतात ना. ते चॅनल सर्च केलं किंवा आमचं चॅनल काढलं की तिच्या आठवणी आम्हाला तशाच गोड आणि सुंदर अशा छान लाईफ टाईम राहतील. म्हणून मग हा सगळा प्रयत्न चालू आहे. तर तुम्हालाही व्हिडिओ नक्की कसे वाटत आहेत ते नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भरभरून आपल्या चॅनलला प्रेम प्रेम द्या, भरभरून माझ्या वंशूला आशीर्वाद आणि प्रेम द्या आणि असाच सपोर्ट राहू द्या. आणि बहुतेक आपले हा व्हिडिओ येईल तोपर्यंत पाच पाचशे दहा का पाचशे बारा असे काहीतरी सबस्क्रायबर आहेत. तर हजार सबस्क्रायबर लवकरात लवकर होतील याचा प्रयत्न नक्की करा. आम्हा माझ्या वंशूवर तुमचा आशीर्वाद नक्की राहू द्या. मला तुमचा सपोर्ट भरभरून द्या, का तो आहे लाईफमध्ये खूप काही गोष्टी अचीव करायच्यात आणि जास्त आता कुणाच्या भरोशावर बसायचं नाही आहे. आपल्याकडून जेवढं होईल तेवढं करायचं आहे, माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी नक्की करायचा प्रयत्न करणार. चॅनलसुद्धा मला लवकरात लवकर आता मॉनिटाईज करायचं आहे. त्यामुळे खरंच सिरियसली सांगते, भरभरून प्रेम द्या आपल्या चॅनलला, भरभरून सबस्क्राईब करा, भरभरून माझे सबस्क्रायबर वाढू द्या, भरभरून तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आम्हा दोघींवर राहू द्या आणि असाच सपोर्ट. आणि कसे वाटतायत मग आमच्या वंशूचे व्हिडिओ. आणि चला भेटू मग आता पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ए ए टकले, ए टकले,
ए पिल्लू,
ए बाळा, तू स्वतः पालती झाली आ?
उसको ये नहीं मालूम था भाभी कि हाथ कैसे निकालूं. <laughs>